महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. विद्यार्थ्यांना दिलेल्या जेवणात आळ्या आढळल्यानं खळबळ. जुन्नर तालुक्याच्या आदिवासी पट्ट्यामध्ये असणाऱ्या शासकीय आश्रम शाळेतील जेवणात आळ्या आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सेंट्रल किचनच्या माध्यमातून ठेकेदारांना ठेका दिला जातो आणि तो एका ठिकाणाहून सर्व ठिकाणी जेवण पोहोचवण्याचं काम करत असतो. आजही अशाच पद्धतीनं जेवण पोहोचवण्याचं काम करण्यात आलं. जुन्नर तालुक्यातील सोनावळे, सोमतवाडी, खटकाळे आणि इतर अशा एकूण 16 आदिवासी आश्रम शाळेत जेवण पुरवण्यात आलं होतं. यामध्ये असणाऱ्या जेवणामध्ये अळ्या असल्याने मुलींनी निदर्शनास आणून दिलं, तरी देखील शाळेतील संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी अळी सदृश काही आहे असं वक्तव्य करून सर्वांना अचंबित केलंय.
आज आहे ना, म्हणजे तिकडं राशन वगैरे झाला आणि जेवण वगैरे आलं तिकडं ना, तर पाणी वगैरे प्यायला गेलं त्या मुली, तेव्हा बघितलं तिथं भाजी काय होती म्हणून, तर मग वरती आळे आलेले होते भाजीच्या डब्यामध्ये. राजम्याची भाजी होती आणि त्याच्यात आळे होत्या वरती.
किती प्रमाणात होते ते आळ्या आणि मोठ्या होत्या की छोट्या होत्या?
मोठ्याले होत्या. तुम्ही फोटो बघितला असेल वाटतं. मोठ्याले होत्या. फोटो मॅडमला सांगितलं आम्ही.
म्हणजे अशा वरती तरंगत होत्या का त्या आळ्या?
हा, वरती होतं.
किती तरंगताना दिसल्या तुम्हाला?
तीन, तीन चार चार
ठीक आहे. या अगोदर देखील असे प्रकार व्हायचे का?
झालेलं आहे किती वेळा.
मग तुम्ही इथे सांगितलं याबाबत?
हो.
कोणाला सांगितलं होतं?
सरांना, मॅडमला सांगितलेलं आहे अगोदर.
मग त्यांनी काही केलं त्याच्यावरती?
सांगितले त्यांनी.
मग डबे परत मागे जायचे का त्यावेळेस? मॅडम, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती सर, सकाळी 10:45 वाजता जेवणाची गाडी आली. चेक केलं असता डब्यामध्ये आळी सदृश्य होतं. ते नेमकं राजम्याचा मोड होता काय होता माहीत नाही, म्हणजे पाहिला मी तर तातडीनं सेंट्रल किचनला फोन केला आणि दुसरी भाजी मागून घेतली. ही मुलींना काही आम्ही वाढलेलं नाहीये आणि ते लगेच डिस्ट्रॉय करण्यात आलेलं आहे.
मग त्याचे सॅम्पल काही ठेवलेत की नाही मॅडम तुम्ही?
सर, सॅम्पल आपण कधी मुलींना जेवायच्या आधी ठेवत असतो, जेवायला वाढायच्या आधी, त्याच्या आधी जेवणाची चव पण घेतली जाते आणि मगच मुलींना त्याचं वाटप केलं जातं.
आपण त्यात जर आळ्या दिसतायत, मुलींचं म्हणणं आहे, मुलींना आळ्या होत्या ना त्याच्यामध्ये, मग तुम्ही त्याचे सॅम्पल का नाही ठेवले? जर आळ्या होत्या, एवढे निकृष्ट प्रकारचं जेवण.
सर, आपण जेवण काढून ठेवण्याची पद्धती आहे, रीत आहे की सकाळचं जेवण आम्ही संध्याकाळपर्यंत ठेवतो, संध्याकाळचं जेवण सकाळपर्यंत ठेवतो. आता सकाळचं जेवण रात्रीचं जेवण होतं ते ताट आम्ही हे केलं म्हणजे टाकून.